ब्रह्मचैतन्यासारिखा नाही पाहिला. रसिक हो, त्यांच्यासारखं आपण कुणालाही बघितलेलं नाही आणि याची अनुभूती प्रत्येक क्षणोक्षणी आपल्या सगळ्यांना येत असते. महाराजांना काय हवं तर महाराज म्हणतात, जेथे नाम तेथे माझा प्राण. जिथं परमेश्वराचं नाम आहे तिथे महाराज आहेतच. आणि म्हणून अनेकांनी महाराजांना काय काय देण्याचा प्रयत्न केला की आमच्याकडून तुम्हाला हे घ्या ते घ्या. महाराज म्हणाले मला हे काही नको, फक्त तुमच्या ओठी नाम हेच माझ्यासाठी सगळं काही आहे. आणि म्हणून एका गृहस्थांनी विचारलं की महाराज नाम किती घेऊ बरं, एक माळ करू, दोन माळ करू, तीन माळा करू, कसं घेऊ, किती घेऊ? या प्रश्नाला महाराजांनी उत्तर दिलं की एखाद्या आंधळ्याला जर बालदी भरायला दिली पाण्याने तर तो कशी भरेल? म्हणजे थोडक्यात त्या आंधळ्याला ती बालदी केवढी आहे, ती भरली की नाही, ती आता सांडते हे त्याच्या लक्षात येणार नाही. तसंच नाम घेत राहा, की ज्याप्रमाणे आंधळा पाणी भरतोय त्याप्रमाणे नाम घेत राहा, कारण नाम म्हणजे घागर में सागर. तो परमेश्वर वेगवेगळ्या गुणांनी नटलेला आहे, पण ते गुण सगळे एकाच अगदी थोडक्यात आपल्याला गायचे असतील तर नामासारखं दुसरं माध्यम नाही. आणि म्हणूनच महाराज हेच सांगतायत की घटिका गेली पळे गेली तास जातो ठणाणा, घटिका गेली पळे गेली तास जातो ठणाणा, आयुष्याचा नाश होतो राम कारे म्हणाना.
अविरत ओठी यावे नाम, अविरत ओठी यावे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अविरत ओठी यावे नाम, अविरत ओठी यावे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम हे सदा सुखाचे, राम नाम हे सदा सुखाचे, निधान जाणा परमेशाचे, निधान जाणा परमेशाचे. पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जानकीची जणू जीवन ज्योती, जानकीची जणू जीवन ज्योती, प्रभु रामाची कोमल मूर्ती, प्रभु रामाची कोमल मूर्ती, प्रभु रामाची कोमल मूर्ती. मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पंच प्राण हे पवन सुताचे, पवन सुताचे, पंच प्राण हे पवन सुताचे, पवन सुताचे. राम जणू निश्वास तयांचे, राम जणू निश्वास तयांचे. तनु संजीवन सुंदर धाम, तनु संजीवन सुंदर धाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अविरत ओठी यावे नाम, अविरत ओठी यावे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.